युगपुरुष आदरणीय वंदनीय छत्रपती शिवाजी महाराजांना त्याचबरोबर आणि ज्यांनी महाराष्ट्राला आणि देशाला दिशा देण्याचं काम केलं असे कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांना विनम्र मी अभिवादन करतो सातारा जिल्हा आपल्याला माहित आहे की सातारा जिल्हा एक वेगळा जिल्हा आहे अनेक चळवळी ज्या भूमीत जन्माला आल्या स्वातंत्र्याची चळवळ असेल स्त्री शिक्षणाची चळवळ असेल सत्यशोधकचा चळवळ असेल क्रांतीसिंह नाना पाटल पाटलांची पत्री सरकारची चळवळ असेल अनेक चळवळी या संपूर्ण भूमीत या सातारा जिल्ह्यात जन्माला आल्या आणि त्या तोच त्या चळवळींचाच एक भाग म्हणून कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी एक अष्टबैल व्यक्तिमत्व त्यांचं होतंच आणि ह्या संपूर्ण महाराष्ट्राला त्यांच्या रूपाने आणि देशाला त्यांच्या रूपाने एक आ, सातारा जिल्ह्याचा आवाज आणि त्यांचं नेतृत्व हे ते, त्यांनी नेतृत्व या महाराष्ट्राचं केलं आणि देशाचं देखील केलं आणि त्यावेळेस असं म्हटलं जायचं की हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावून आला यशवंतराव चव्हाणांचे जे विचार होते त्यांचं संपूर्ण जे, जे काय त्यांचा आधार घेऊन त्यांनी जीवनात वाटचाल केली ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार होते यशवंत विचारांचा जेव्हा आपण उल्लेख करतो त्यावेळेस लोकांच्या कल्याण कार्य कल्याणाचा विचाराचा आपण उल्लेख करू असं असताना या ठिकाणी आवडून मला सांगावं असं वाटतं की यशवंतराव चव्हाणांचा काँग्रेस पक्षाने त्यांच्या नावाचा फक्त निवडणुकीकरता वापर केला पण मात्र त्यांचे विचार हे आचरणात आण जे विचार छत्रपती शिवाजी महाराजांचे होते तेच विचार यशवंतराव चव्हाण साहेबांचे होते ते विचार आचरणात आणण्याचं मात्र काम झालेलं पाहायला आपल्याला दिसत नाही आणि असं असताना असं उत्तुंग असं व्यक्तिमत्व असताना साहेबांचं त्यांना सुसर त्यांना खरं तर वास्तविक त्यांना सुचना हवं होत की त्यांना त्या देशातला सर्वात मोठा नागरी पुरस्कार त्यांना देण्यात दिला गेला हवा होता तो म्हणजे भारतरत्न पुरस्कार त्यावेळेस का झालं नाही मला माहित नाही पण येत्या एकोणतीस तारखेला आदरणीय पंतप्रधान मोदीची सभा या सातारा जिल्ह्यात होत आहे ही सभा ठिकाण सुद्धा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या कर्मभूमीत ही सभा होत आहे आणि आम्ही त्यांना आग्रहाची विनंती करणार आहोत की कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांचं योगदान समाजाप्रती हे पाहता त्यांना संपूर्ण सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन भारतरत्न हा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित सन्मानित करावं हे बोलत असताना मला हे का देण्यात यावं तर लोकांना भावी पिढीला का करणं गरजेचं आहे की जे जे विचार होते ते विचार समाजाचे कल्याण विचार होते आणि लोकांपर्यंत या हे आम आम्ही सर्वांनी विचार करून विचार तर आहेच पण अनेकांना जेव्हा मी अनेकांना ज्यावेळेस केली त्यावेळेस त्यांनी सुद्धा आश्चर्य व्यक्त केलं की हे अगोदर का घडलं नाही एक इंग्लिशमध्ये मन आहे आणि ते लागू होतं काँग्रेस पक्षाला माणसाचं हया देत असताना त्यांचं योगदान आणि हे आम्ही ते तरी त्यां ते कर्तव्य समजत नसतील तर आम्ही आमचं कर्तव्य समजतो आणि त्यामुळंच हा